मंडळी, मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा तपास CID आणि SIT कडून सुरू आहे. पोलिसांच्या तपासात अनेक धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. काल वाल्मिक कराड बाबतची अपडेट आपण जाणून घेतली की कसं CIDला पुरावा मिळालाय की विष्णू चाटेच्या मोबाईलवरून त्याने अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधला वगैरे. आता तो आवाज वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांचाच होता हे सिद्ध करण्यासाठी पोलिसांनी त्यांच्या आवाजाचे व्हॉइस सॅम्पल घेतलेत आणि तपास सुरू केला आहे. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोबाईल कॉल डिटेल्स महत्वाचे पुरावे ठरणार आहेत. आतापर्यंत पोलिसांनी 5 मोबाईल जप्त केले आहेत. म्हणजे ते सर्व जप्त केलेले मोबाईल तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत. पण ज्याच्यात संतोष देशमुख हत्याकांडाचे सगळे पुरावे दडले तो विष्णू चाटेचा मोबाईल मात्र अजून मोठं गूढ बनून पोलिसांसमोर उभा आहे. मग तो मोबाईल गेला कुठे? विष्णू चाटे त्याबद्दल पोलिसांना काहीच का सांगत नाहीये? पोलीस चौकशीत जो मोठा खुलासा झालाय की देशमुख यांची हत्या बदला घेण्याच्या भावनेतून झाली, तर मग आरोपींनी नेमका कशाचा बदला घेतलाय? खरा मास्टर माइंड वाल्मिक कराड आहे, सुदर्शन घुले आहे की मग तोंड आवळून बसलेला विष्णू चाटे? सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, आरोपी vishnu chate हा केज तालुक्यातील कवड गावचा माजी सरपंच होता. त्यानंतर vishnu chate याला अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे केज तालुकाध्यक्ष बनवण्यात आलं होतं. मात्र सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात त्याला सहआरोपी करण्यात आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमधून त्याला निलंबित करण्यात आलं. vishnu chate हा धनंजय मुंडे समर्थक असून तो वाल्मिक कराड यांचा निकटवर्तीय समजला जातो. vishnu chate याच्यावर हत्येचा कट रचल्याचा आरोप आहे. म्हणजे हा vishnu chate गूढ आणि निगरगट्ट माणूस आहे. सध्या त्याच्या मोबाईलचं गूढ वाढलंय, कारण आरोपी vishnu chate यानं नाशिकमध्ये स्वतःचा मोबाईल फेकून दिला होता अशी माहिती समोर आली आहे. मात्र त्यानं हा मोबाईल नेमका कुठे फेकला ते ठिकाण आठवत नसल्याचं vishnu chate सांगत आहे असं कळत आहे. मंडळी, हा चाटेचा तोच मोबाईल आहे ज्यावरून वाल्मिक कराडने कंपनीच्या अधिकाऱ्याला धमकी दिल्याचा आरोप होतोय. म्हणजे हा मोबाईल CID यंत्रणेला सापडत नाहीये. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार विष्णू चाटेचा मोबाईल पुढील तपासासाठी अत्यंत महत्वाचा असून तो सर्वात मोठा पुरावा ठरू शकतो. तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार चाटेच्या फोनवरूनच 2 कोटींच्या खंडणीची मागणी झाली होती आणि त्यावेळी बोलताना कराडने अधिकाऱ्याला हातपाय तोडण्याची धमकी देखील दिली होती. ते ऑडिओ क्लिप तक्रारदाराच्या फोनमध्ये पोलिसांना सापडले, मात्र त्याची पुष्टी होण्यासाठी विष्णू चाटेचा फोन मिळणं गरजेचं आहे. फरार असताना vishnu chate हा नाशिकमध्ये होता, तिथंच त्याने फोन कुठेतरी फेकला आहे. मात्र फोन कुठे फेकला हे तो सांगत नाहीये. यामुळे मोबाईल शोधण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर असणार आहे. दरम्यान संतोष देशमुख हत्येवेळी आरोपींनी मारहाण करताना केलेले कॉल आणि व्हिडिओ कॉल विष्णू चाटेला केले आहेत का? 2 कोटींच्या खंडणी आणि अधिकाऱ्यांना जीवे मारण्याची धमकी विष्णू चाटेच्या मोबाईलवरूनच दिली आहे का याचा तपास करण्यासाठी विष्णू चाटेचा मोबाईल फोन महत्वाचा ठरणार आहे. त्यावरूनच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मास्टर माइंडचा खरा चेहरा जगासमोर येणार असल्याचं बोललं जात आहे. मग आता तो चेहरा वाल्मिकचा असणार की चाटेचा हे तपासात कळेलच. दरम्यान विष्णू चाटेला उद्या पुन्हा कोर्टात हजर करणार आहेत. आता त्या केसमधील फक्त कृष्णा आंधळे हा आरोपी अद्याप फरार आहे. मंडळी, CID कडून संतोष देशमुख यांची हत्या झालेल्या ठिकाणाहून कोयता, वायर, काठी अशी हत्यारं जप्त केली आहेत. सरपंच संतोष देशमुख यांना अपहरण करून अमानुष मारहाण करण्यात आली होती. देशमुख यांना मारहाण होताना आरोपींकडून व्हिडिओ कॉल देखील करण्यात आला होता. पण हा व्हिडिओ कॉल कोणा एका व्यक्तीला नव्हे तर मोकारपंथी नावाच्या एका व्हॉट्सअप ग्रुपवर प्रतीक घुलेनं केला होता. तो व्हिडिओ कॉल 17 ते 19 वर्ष वयोगटातील 6 जणांनी पाहिल्याचं समोर आलंय. कारण हे सगळं बदल्याच्या भावनेतून झालंय असं सांगितलं जात आहे. त्याबद्दल मिळालेली अधिक माहिती अशी की अवादा एनर्जी पवनचक्की प्रकल्पात खंडणी मागण्यासाठी गेलेल्या प्रतीक घुले आणि सुदर्शन घुलेनं सुरक्षा रक्षकाला मारहाण केली. नंतर भांडण सोडवण्यासाठी सरपंच संतोष देशमुख तिथे गेले होते. मात्र तिथे वाद आणखी वाढला. खंडणी मागण्यासाठी गेलेल्या आरोपींना मारहाण करण्यात आली आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. सुदर्शन घुलेच्या वाढदिवसा दिवशीच मारहाण झाली आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल करण्यात आल्याचा राग मनात ठेवून प्रतीक घुले याने संतोष देशमुख याचं अपहरण केलं. त्यासाठी आरोपी सिद्धार्थ सोनावणे यांनी देशमुख याचं लोकेशन दिलं. संतोष देशमुख याच्या अपहरणानंतर आरोपी सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांकडून फायटर, गॅस पाईप आणि काठीने संतोष देशमुख यांना मारहाण करण्यात आली. जयराम चाटे याने व्हॉट्सअपवर मोकारपंथी ग्रुपवर व्हिडिओ कॉल केला आणि आम्हाला नडल्यावर काय होतं हे दाखवण्यासाठी ते अमानवी कृत्य केलं असा खुलासा समोर आलाय. याबद्दल अजून माहिती पोलीस शोधत आहेत. आता हे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण अजून निकालात निघालेलं नसताना बीडमधून आता आणखी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. बीडमध्ये आणखी एका सरपंचाचा मृत्यू झाला आहे. राखेची वाहतूक करणाऱ्या टिप्परने या सरपंचाला उडवल्याची माहिती आहे. अभिमन्यू क्षीरसागर असं त्या सरपंचाचं नाव असून या अपघातात त्याचा जागीच मृत्यू झालाय. अपघातानंतर राख वाहतूक करणारा टिप्पर चालक घटनास्थळाहून फरार झाला. परळीत महानिर्मितीचे औष्णिक वीज केंद्र आहे. या औष्णिक वीज केंद्रातून दररोज राख निर्मिती होते. या राखेची अधिकृत आणि अनधिकृत वाहतूक होत असते. शनिवारी रात्रीच्या सुमारास हा भीषण अपघात झाला. परळी तालुक्यातील मिरवट फाट्यावर हा भीषण अपघात झाला. ही धडक एवढी जोरात होती या अपघातात सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी राखेची वाहतूक करणाऱ्या टिप्पर चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. हा अपघात होता की घात होता याचा तपास आता पोलीस करत आहेत. दरम्यान काल सुरेश धस यांनी परभणीत बोलताना आणखी एक मोठा आरोप केला. ते म्हणाले, पाकिस्तानातून भारतात ड्रग्जची तस्करी होत असल्याचं एका कारवाईतून उघड झालंय. गुजरातमध्ये 890 कोटींचे ड्रग्ज पकडण्यात आले होते.
त्यातील कृष्णा सानप व दत्ता आंधळे हे दोन आरोपी वर्षभरापासून जेलमध्ये आहेत. त्यांचे मंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबत फोटो आहेत. दरम्यान मुंडे हेच मेन आका असल्याचा दावा आमदार सुरेश धस यांनी धाराशिवच्या आक्रोश मोर्चातून केला. सगळ्यांचे डोळे फिरले. मंडळी, सध्या वाल्मिक कराड सोडून विष्णू चाटेसह सुदर्शन घुले, प्रतीक घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे, जयराम चाटे, महेश केदार यांच्यावर मोका लागला आहे. खंडणी, अपहरण, खून, हप्ते वसुली, सुपारी देणे, तस्करी यासारखे गुन्हे संघटितरित्या केल्यास आरोपींवर मोक्का लागतो. मोका लावण्यासाठी दोन किंवा त्यापेक्षा जास्त आरोपींची टोळी असणं आवश्यक आहे. टोळीतल्या आरोपींवर 10 वर्षांमध्ये दोन किंवा दोन पेक्षा जास्त गुन्हे दाखल असणं गरजेचं आहे. मोका कायदा लागल्यानंतर आरोपींना 6 महिने जामीन मिळत नाही. आरोपींना 5 वर्षांच्या शिक्षेची तरतूद कायद्यात आहे. 5 वर्ष ते जन्मठेप अशी शिक्षा मोक्का कायद्यात आहे. याशिवाय 5 लाख रुपयांपर्यंतच्या दंडाची तरतूद आहे. मोका कायद्याअंतर्गत आरोपींच्या मालमत्ता जप्तीची कारवाई होते. भारतीय दंड संहितेच्या कलमांखाली ज्या शिक्षेची तरतूद असेल ती शिक्षा लागू होते. तुम्हाला ही अपडेट कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.